नमस्कार. ऐश्वर्या आता खूपच नाटकं करत असते. ती स्वतःशीच म्हणत असते, जानकी जानकी तू खूप हुशार असशील, तुला असं सुद्धा वाटत असेल की तुझ्याजवळ सगळे पुरावे आहेत, पण काहीही झालं तरी मी तुला जिंकू देणार नाही. तुला काय करायचंय ते कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव जानकी, तुझ्यापेक्षा शंभर पावलं मी पुढे आहे. आणि ऐश्वर्याने अशी काही चाल खेळलेली असते, तिने स्वतःच्याच आईला मुद्दामून ब्लॅकमेल केलेलं असतं आणि सांगितलेलं असतं, तू काही कर पण आई, आई मला जेलमध्ये जायचं नाही, आई प्लीज प्लीज तू मला समजून घे ना. तेव्हा लगेच ऐश्वर्याची आई बोलते, ऐश्वर्या ऐश्वर्या शांत हो, एवढी कशाला हायपर होतेस तू, ऐश्वर्या प्लीज शांत होशील का, नको काळजी करू, सगळं काही ठीक होईल. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, नाही आई मला जेलमध्ये जायचं नाही, तू काहीही कर, त्या जानकीला जाऊन समजाव. तेव्हा ऐश्वर्याची आई बोलते, नको काळजी करूस, मी जानकीशी बोलेन. इकडे रणदिवे कुटुंब कोर्टात जायला निघालेलं असतं. त्यावेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की ऐश्वर्याची आई जानकीच्या घरामध्ये आलेली असते आणि ती सर्वांसमोर हात जोडत असते आणि म्हणत असते, प्लीज प्लीज माझ्या मुलीला जेलमध्ये पाठवू नका, तिला पश्चाताप झालाय, प्लीज तिला सोडा, असं नका ना करू. तेव्हा मात्र मोठ्यानी जानकी बोलते, काकू तुम्ही काय बोलताय कळतंय का? अहो ऐश्वर्याने आम्हाला खूप त्रास दिलाय, छळलंय अक्षरशः आम्हाला, सारंग भाऊजींना उद्ध्वस्त केलंय आणि त्याच मुलीला तुम्ही पाठीशी घालताय, प्लीज प्लीज समजून घ्या ना. तेव्हा मोठ्यानी ऐश्वर्याची आई बोलते, जानकी मला कळतंय, पण एक आई तुझ्याकडे पदर पसरून भीक मागते, प्लीज माझ्या मुलीला सोड, मी माझ्या मुलीला जेलमध्ये जाताना नाही बघू शकत. जानकी प्लीज तूच विचार कर ना, तुझ्या आईच्या बाबतीत अशी वेळ आली असती तर काय झालं असतं. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, बस झालं काकू, अहो काय बोलताय तुम्ही काकू, अहो जरा तरी विचार करा तुमच्या बोलण्याचा. काकू खरं सांगायचं तर तुमचं बोलणंच पटत नाही आहे. अहो खरं तर ऐश्वर्याने या घराला उद्ध्वस्त करण्याचा निर्णय घेतलाय, आता कशावरून ती खोटं बोलत नसेल, तुम्हीच विचार करा. तेव्हा ऐश्वर्याची आई बोलते, जानकी प्लीज समजून घे माझ्या मुलीला, ती असं नाही वागणार, मी तुला शब्द देते ना जानकी, ती असं वागूच शकत नाही. तेव्हा जानकी बोलते, काकू तुमचा तिच्यावरती विश्वास असेल पण माझा नाही, काकू प्लीज समजून घ्या तुम्ही. तेव्हा मात्र ऐश्वर्याची आई जानकी समोर पदर पसरते. त्यावेळेला जानकी ऐश्वर्याच्या आईला म्हणते, खरंच काकू तुम्हाला असं वाटतंय ऐश्वर्या बदलले, तिला तिच्या पापांची जाणीव झाले?
तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी थांब, नको ते करू नकोस. अगं त्या मुलीवरती विश्वास ठेवण्याच्या ती लायकीचीच नाहीये, तुला चांगलंच माहिती आहे, तरी सुद्धा तुला त्या मुलीवरती विश्वास ठेवायचा आहे. अगं जरा विचार कर जानकी, जरा विचार कर. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश तुम्ही जरा थांबाल, ऋषिकेश तुम्ही उगाच घाई करू नका, तुम्ही जरा शांत व्हा. आणि खरं सांगू का ऋषिकेश, या गोष्टींचा विचार करण्यासारखंच आहे ऋषिकेश, कारण मला पूर्णपणे खात्री आहे की तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं नाही वागत आहात. पण तुम्ही प्लीज माझ्या शब्दाला मान द्या. मी एका आईला नाही दुखवू शकत, कारण मी स्वतः आई आहे. माझ्या मुलीच्या बाबतीत असं काही घडलं असतं तर मी मात्र माझ्या मुलीला कसं वाचवता येईल हेच बघितलं असतं. ऐश्वर्याची आईसुद्धा काही वेगळं करत नाही आहे, प्लीज प्लीज तिला समजून घ्या. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, काकू तुम्ही प्रत्येक वेळेला येऊन जानकीला ब्लॅकमेल करता, पण स्वतःच्या मुलीची कारस्थानं बघा ना. काकू तुम्हाला ती दिसत नाहीत का? काकू तुम्हाला जर का ती कारस्थानं दिसली असती ना तर तुम्ही असं वागलाच नसतात. तेव्हा लगेच ऐश्वर्याची आई बोलते, ऋषिकेश ऋषिकेश मला सगळं समजतंय, सगळं काही कळतंय ऋषिकेश, खरं सांगायचं तर प्लीज समजून घे. तेव्हा जानकी बोलते, तुम्ही काळजी करू नका काकू, पण स्वतःच्या मनाला विचारा की तुम्ही योग्य करताय का. तेव्हा ऐश्वर्याची आई बोलते, हो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जानकी कोर्टात आलेली असते तेव्हा सौमित्र जानकीला बोलतो, जानकी वहिनी परत एकदा विचार कर. तेव्हा जानकी बोलते, नाही सौमित्र भाऊजी, मी काकूंना वचन दिलंय, त्यामुळे मी माझा शब्द पाठी घेणार नाही. इकडे सयाजीराव आणि ऐश्वर्या बोलत असतात तेव्हा सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या त्या जानकीने तुला मूर्ख बनवलं. अगं तिने प्रॉपर्टीचे पेपर आणि तुझ्या विरोधात असलेले पुरावे स्वतःकडे घेतलेत आणि तू असं वागतेस. ऐश्वर्या अगं विचार कर, तू किती चुकीचं वागतेस ती. तेव्हा लगेच ऐश्वर्या मोठ्यानी बोलते, नाही डॅड, मी काहीही चुकीचं वागत नाही. त्या जानकीकडे जरी पुरावे असले ना तरी मी माझा असा काही मोरा त्या जानकीकडे पाठवलेला की तिने बरोबर जानकीची मती भ्रष्टच केले. हे ऐकताच ऐश्वर्याची आई गांगरते, कारण ऐश्वर्याच्या आईने हे सर्व ऐकलेलं असतं. ऐश्वर्याची आई स्वतःशीच बोलते, म्हणजे मी ज्या मुलीला साथ देते होते ती मुलगी तर खोटी निघाली, ती मुलगी माझ्याशीच खोटं बोलत होती. असं कसं काय वागू शकते ऐश्वर्या? खरं तर या बाप लेकीवरती विश्वास ठेवण्याच्या लायकीचेच नाही आहेत. आता तर मी यांना सोडणारच नाही, एकेकाला त्यांची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या म्हणते, बाबा मी त्या आईला पाठवलेलं ना त्या जानकीकडे, मला खात्री आहे आईने तिची काही अशी मतिभ्रष्ट केली असणार की ती जानकी सुद्धा गांगरली असणार.
आता त्या जानकीच्या हातात काहीच नाही. जानकीने आईला शब्द दिला असणार आणि जानकी अगदी खड्ड्यात पडली असणार. तेव्हा सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या वा, तू तर माझ्या कमालच निघालीस, माझ्यापेक्षाही दोन पावलं पुढे आहेस तू. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, डॅड, काही काही वेळेला अशी वेळ येते ना, त्या त्या वेळेला आपण एकदम साधं बनायचं आणि आपल्याला जे पाहिजे ते काढून घ्यायचं. हे ऐकताच सयाजीराव म्हणतात, अरे वा, एक नंबर. तेव्हा मात्र ऐश्वर्याची आई येऊन ऐश्वर्याचं थोबाड फोडते आणि ऐश्वर्याला भर कोर्टात फरफटत घेऊन येते. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलत असते, आई आई माझं ऐकून तरी घे ना, आई माझं ऐकून घेतलंस तर बरं होईल. पण त्यावेळेला मात्र ऐश्वर्या काहीच ऐकायला तयारच नसते. ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्यानी बोलते, बस झालं आता, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही आहे. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि आता प्लीज हे सर्व थांबवा. हे जर का तुम्ही सर्व थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. जानकी मोठ्यानी बोलते, काकू काय झालं? त्यावेळेला लगेच ऐश्वर्याची आई जानकी समोर हात धरत म्हणते, जानकी जानकी लवकरात लवकर कोर्टामध्ये ते पुरावे सादर कर. अगं मी ज्या मुलीवरती विश्वास ठेवत होते ना, ती मुलगी विश्वासघातकी आहे. जानकी, तू या मुलीवरती विश्वास ठेवू नकोस. तिने तिच्या आईला सुद्धा फसवण्याचा प्रयत्न केला. अगं स्वतःचं पाप लपवण्यासाठी तिने मला वापरलं. मला खरंच या गोष्टीचं खूप वाईट वाटतं की अशी कशी काय वागू शकते. तिला असं वागताना काहीच कसं वाटत नाही आणि मला याच गोष्टीचा खूप राग आलाय, राग. आता मात्र मी तिला सोडणार नाहीये. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडचिड करत असते. तिला खूपच राग आलेला असतो. जानकी मोठ्याने बोलते, आता पुरे, आता विषयच समाप्त झाला. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, बघितलंच जानकी. त्याच वेळेला सौमित्र कोर्टात पुरावे सादर करणार. तेवढ्यात सयाजीराव म्हणतात, अगं जानकी प्लीज समजून घे. तेव्हा जानकी बोलते, बस झालं, ऐश्वर्यांच्या पापाचा घडा भरला. शेवटी स्वतःच्या आईच्या लक्षात आलं की ती किती चुकीचं वागली ती. आता मात्र मी अजिबात हिला माफ करणार नाही. हिची लायकी मात्र हिला दाखवणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, आई सोडणार नाही मी तुला, तू असं का वागलीस? तेव्हा ऐश्वर्याची आई मोठ्याने बोलते, ऐश्वर्या तुझं तोंड बंद कर. ऐश्वर्या तुझ्यासारख्या मुलीला चांगलीच अद्दल घडवली पाहिजे, कारण तुझी लायकीच ती आहे ऐश्वर्या. तेव्हा ऐश्वर्या बोलते, आई तू आता जे काही केलंस ना त्याची शिक्षा तुला मिळणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्याच्या आईने जे पाऊल उचललं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.